श्री स्वामी नमस्कार. ह्या पाच राशींवरती होते हनुमंताची कृपा. मित्रांनो, त्या पाच राशी जाणून घ्यायच्या पूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्कीच फॉलो करा. मित्रांनो, त्या पाच राशी आहेत. सर्वप्रथम मेष रास, कर्क रास, कुंभ रास, मकर रास आणि वृश्चिक रास. ह्या राशीच्या लोकांनी जर का हनुमंताची उपासना वाढवली आणि ज्यांना साडेसाती सुरू आहे अशा लोकांना हनुमंताची त्यांची कृपा पाहायला मिळते, त्यांच्या जीवनामधल्या बाधा कमी होतात. परंतु बाराच्या बारा राशीच्या लोकांनी जर का हनुमंताची ही एक उपासना केली आणि त्यांना ह्या उपासनेचा अनुभव खूप लवकर येतो, जीवनातल्या बाधा कमी होतात, नजर पीडा, बाहेरची कुठलीही प्रकारची कुठलीही प्रकारची बाधा असेल, कामात अडचणी येत आहेत, नोकरीमध्ये अडचणी येत आहेत, प्रमोशन मिळत नाहीये, कुठल्याही प्रकारच्या अडचणीवरती मात होते, नक्कीच तुम्हाला ते निराश करणार नाहीत. तर हे स्तोत्र नक्कीच तुम्हाला रोज पठण करायचं आहे, मनापासून पठण करा. तर कुठलाही ते स्तोत्र रावणाच्या धाकट्या भावाने बिभीषणनी हनुमंताकरता हे लिहिलेलं आहे, ते आहे हनुमान वडवानल स्तोत्र. हे रोज तुम्ही म्हणा. व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.